नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एका पाय कॉईनची किंमत पन्नास डॉलरपर्यंत जाऊ शकते का, शंभर डॉलरपर्यंत जाऊ शकते का किंवा हजारो डॉलरपर्यंत जाऊ शकते का? जाऊ शकते मित्रांनो. पाय कॉईनची किंमत हजारो डॉलरपर्यंत किंवा जी सी व्ही व्हॅल्यूपर्यंत जाऊ शकते का? सर्व गोष्टींबद्दल आज मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. कारण पाय कॉईनबद्दल तुम्ही मार्केटमध्ये नक्कीच ऐकलं असेल की जी सी व्ही व्हॅल्यूपर्यंत एका पाय कॉईनची किंमत जाऊ शकते. काही एक्सपर्ट म्हणतात हजारो डॉलरपर्यंत जाऊ शकते. आता मित्रांनो यात रिॲलिटी काय आहे, पाय कॉईनचा रेट जाऊ शकतो का? मित्रांनो आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर बरंचसं तुमचं डाऊट मित्रांनो क्लिअर होणार आहेत मित्रांनो. आता मित्रांनो बिटकॉईन जर बघितलं तर बिटकॉईनचा रेट मित्रांनो भरपूर झालेला आहे. आता बिटकॉईनचा एवढा रेट होण्यामागचं कारण काय हे समजून घ्या. कारण बिटकॉईन एक सुरुवातीची डिजिटल करन्सी आहे, सुरुवातीची crypto currency आहे, त्यामुळे बिटकॉईनचा एवढा रेट वाढलेला आहे. आता त्यानंतर बिटकॉईन नंतर मार्केटमध्ये भरपूर दुसऱ्या crypto currency आल्या, जसे इथेरियम असेल किंवा सोलानाचं प्रोजेक्ट असेल, पोलकाडॉटचं प्रोजेक्ट असेल किंवा टी आर एक्सचं प्रोजेक्ट असेल, रिपलचं प्रोजेक्ट असेल, असे बरेचसे प्रोजेक्ट मित्रांनो मार्केटमध्ये बिटकॉईन नंतर ना आले. आता बिटकॉईन नंतर दुसरी फेमस करन्सी म्हणलं crypto currency तर इथेरियमचं नाव घेतलं जातं. आता इथेरियमचं एवढं रेट वाढण्यामागचं कारण काय? इथेरियमचा मित्रांनो यूज केस युटिलिटी मार्केटमध्ये अवेलेबल आहे. आता इथेरियमच्या ब्लॉकचेनवरती मित्रांनो हजारो प्रोजेक्ट डेव्हलप होत आहेत, हजारो प्रोजेक्ट डेव्हलप झालेले आहेत. अजूनसुद्धा प्रोजेक्ट मित्रांनो इथेरियमच्या ब्लॉकचेनवरती डेव्हलप होत आहे. आणि इथेरियमच्या इथेरियमच्या ब्लॉकचेनवर ट्रान्झॅक्शन फी हे इथेरियमच्या कॉईनमधनंच जाते. एक मार्केटमध्ये क्रिप्टो मार्केटमध्ये इथेरियमचा एक युटिलिटी अवेलेबल आहे, यूज केस आहे, म्हणजे वापर आहे. त्यामुळे मित्रांनो इथेरियमचा कंटिन्यू रेट वाढत आहे. समजा एखाद्या कॉईनचा मार्केटमध्ये वापरच नाही तर त्याचा रेट वाढणार आहे का मित्रांनो? नाही वाढणार. इथेरियमचा रेट वाढण्यामागचं कारण की इथेरियमची युटिलिटी मार्केटमध्ये अवेलेबल आहे. टी आर एक्स प्रोजेक्ट असेल त्याचीसुद्धा युटिलिटी आहे, सोलानाचं प्रोजेक्ट असेल, पोलकाडॉटचं प्रोजेक्ट असेल, प्रत्येक प्रोजेक्टचं क्रिप्टोचा काही ना काहीतरी यूज मित्रांनो मार्केटमध्ये अवेलेबल आहे. आणि त्या म त्या त्यामुळे मार्केटमध्ये ते कॉईन मित्रांनो रेट त्याचा वाढत आहे. आता पाय नेटवर्कबद्दल बोलूया. पाय नेटवर्कची युटिलिटी मार्केटमध्ये अवेलेबल आहे का? आहे मित्रांनो. आत्ताशी पायच्या इकोसिस्टीमवरती डेव्हलपमेंट चालू आहे मित्रांनो. आत्ताच पायचं मेन नेट लॉन्च झालेलं आहे. पायच्या इकोसिस्टीमवरती तुम्ही कालच बघितले असेल, एक अनाउन्समेंट आलेलं आहे. इकोसिस्टीमवरती आता सध्या काम चालू आहे मित्रांनो. जर पायची युटिलिटी वाढली, यूज केस वाढला, म्हणजे पायच्या मार्केटमध्ये जर कंटिन्यू युटिलिटी वाढली, म्हणजे वापर जर होत गेला तर मित्रांनो पायची किंमत कोणी थांबवू शकणार नाही. आता पायच्या इकोसिस्टीमवरती समजा ई कॉमर्स जसे साईट असतात, जसे आपण ई कॉमर्स साईटवरून एखादी वस्तू वापरतो, ते वस्तू मागवतो ऑनलाईन, तसेच इको पायच्या ज्या इकोसिस्टीमवरती समजा ई पायच्या इकोसिस्टीमवरती जे इको ई कॉमर्स साईट आहे त्या प्रोजेक्टबरोबर पार्टनरशिप झाली, भरपूर असा यूज केस वाढला, भरपूर लोक पायच्या कॉईनच्या मदतीने काही वस्तू बाय करायला लागले किंवा युटिलिटी भरपूर अशा गोष्टीत वाढले तर मित्रांनो पाय कॉईनची किंमत जाऊ शकते. पाय कॉईनची किंमत जायची असेल जास्त तर युटिलिटी खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. आता बायनान्स एक्सचेंजवरती लिस्ट झाला तर पाच डॉलरपर्यंत जाऊ शकते, ठीक आहे, दहा डॉलरपर्यंत जाऊ शकते, अजून दुसऱ्या कोणत्या एक्सचेंजवरती. पण मित्रांनो येथे पायचा फ्युचर डिसाईड नाही एक्सचेंजवरती लिस्ट झाल्यानंतर. पायचा फ्युचर डिसाईड कधी होणार आहे? पायची युटिलिटी झाल्यानंतर ना मार्केटमध्ये. आणि पायची मित्रांनो युटिलिटीवरती पायचं जे टीम आहे ते भरपूर काम करत आहे मित्रांनो. तुम्ही कालच बघितले असेल पायच्या व्हेंचर्स म्हणून एक त्यांना पायच्या पाय नेटवर्कवरती व्हेंचर्स जे आहेत म्हणजे पायचं जे इकोसिस्टीमवरती जे ॲप आहेत किंवा ज्या कंपनी आहेत त्या इकोसिस्टीमच्या माध्यमातून येत आहे त्यांच्यासाठी शंभर मिलियन डॉलरचा मित्रांनो फंड ठेवलेला आहे. म्हणजे पायची टीम चांगली आहे, त्यावरती ब्लॉकचेन चांगली आहे, पायची जी टीम आहे त्यावरती त्यांच्या प्रोजेक्टवरती काम करत आहे. ह्या सर्व गोष्टी पारदर्शक आहे मित्रांनो. येणाऱ्या दिवसामध्ये पायची किंमत चांगली जाऊ शकते मित्रांनो, शंभर डॉलरपर्यंत सुद्धा जाऊ शकते, पण युटिलिटी पायची वाढली पाहिजे, त्यावेळेस मित्रांनो पायची किंमत खूप वाढणार आहे. एक्सचेंजवरती लिस्ट झाल्यानंतर टेम्पररी रेट वाढणार आहे मित्रांनो, पण कायमस्वरूपी कंटिन्यू रेट जर वाढायचे असेल तर युटिलिटी आणि यूज केस या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, तरच मित्रांनो पाय कॉईनची किंमत भरपूर जाणार आहे. आता मित्रांनो जी सी व्ही व्हॅल्यूबद्दल भरपूर लोक बोलतात की जी सी व्ही व्हॅल्यू पाय कॉईनची जाऊ शकते. जी सी व्ही व्हॅल्यू मित्रांनो किती आहे? तीन लाख चौदा हजार एकशे एकोणसाठ डॉलर मित्रांनो, म्हणजे करोडो रुपयाची मित्रांनो ही व्हॅल्यू झाली मित्रांनो. जर तुमच्याकडे दहा कॉईन जरी असेल तर मित्रांनो करोडो रुपये, तीस करोडच्या आसपास झाली रक्कम. काही लोकांकडे एक हजार कॉईन आहेत, काहींकडे दोन हजार कॉईन आहेत, म्हणजे किती रक्कम झाली मित्रांनो. मला जी सी व्ही व्हॅल्यूबद्दल जर बोलायचं असेल तर मला स्वप्नात गेल्यासारखंच वाटतं मित्रांनो, त्यामुळे मी जास्त जी सी व्ही व्हॅल्यूबद्दल बोलत नाही मित्रांनो. आता बघूया येणाऱ्या दिवसामध्ये काय होते. जी सी व्हॅल्यूबद्दल सध्या आपण बोलत नाही, पण पाय नेटवर्कचा कॉईन पन्नास डॉलर, शंभर डॉलर किंवा हजारो डॉलरपर्यंत जाऊ शकते युटिलिटी वाढल्यानंतर ना मित्रांनो. समजले का? युटिलिटी मार्केटसाठी खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. जी सी व्हॅल्यूबद्दल मी बोलत नाही, तीन लाख चौदा हजार डॉलर जी सी व्हॅल्यूबद्दल बोलायचं असेल मला तर एक स्वप्न पडल्यासारखंच वाटतं मित्रांनो, त्यामुळे जी सी व्हॅल्यूबद्दल मी सध्या आता बोलत नाही. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.